नागपूर जिल्ह्यातील एका महत्त्वाचे शहर जिथे तान्ह्या पोळ्याचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झालाय. पारंपरिक वेशभूषा आणि नंदी सजवून लहान मुलांनी या उत्सवात एक वेगळेच चैतन्य आणलेत.
नागपूर जिल्ह्याच्या रामटेक तहसील अंतर्गत रामटेक शहरासह परिसरातील विविध वार्डावार्डात तान्हा पोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या उत्साहाचे सर्वात मोठे आकर्षण ठरले ते लहान मुलांनी साकारलेली विविध रूपे आणि त्यांच्या हातातील सजलेले नंदी. तान्ह्या पोळ्यामध्ये लहान मोठ्या नंदीसह विविध प्रकारची वेशभूषा करून लहान मुलांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. रामटेक परिसरातील वार्डांमध्ये लहान मुलांनी आपले नंदी सजवले आणि सोबतच शंकर महादेव, संत साईबाबा, राधाकृष्ण, सुदामा, राम लक्ष्मण, लवकुश, लक्ष्मी अशा अनेक पौराणिक व धार्मिक व्यक्तिरेखांची वेशभूषा साकारली. सहभाग घेतलेल्या नंदी आणि वेशभूषा करणाऱ्या बालगोपालांना मंडळातर्फे पारितोषिक आणि खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी लहान मुलांसोबत त्यांचे आई वडील आणि इतर सामान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रामटेक परिसरातील प्रत्येक वार्डात हा उत्साह आणि पारंपरिक सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
रामटेकमध्ये साजरा झालेला हा तान्हा पोळा केवळ एक उत्सव नसून ती लहान मुलांना त्यांच्या संस्कृतीशी जोडणारी एक महत्त्वाची कडी आहे. नंदी आणि पारंपरिक वेशभूषेमुळे या उत्सवाला एक वेगळीच ओळख मिळाली.